तर मंडळी, हे आता आपण बघू शकता की या कपाशीला जोडवळ पद्धतीत लावल्यामुळे भरपूर हवा आणि सूर्यप्रकाश भेटून राहिलेला आहे. त्याच्यामुळे याला बुडापासून शेंड्यापर्यंत असे बोंड पकडेल दिसत आहे. दादा, इकडे अजून दाखवू शकतो हे अंतर. हे आता 3 फुटामध्ये मंडळी आम्ही तर ह्या 3 फुटामध्ये सुद्धा पाहू शकता इकडूनही माल लागलेला आहे आणि ह्या इकडूनही माल लागलेला आहे. बघा, पाहू शकता आपण प्रत्येक झाडाला असे मस्तपैकी बोंड इथं लागलेले आहे. आणि खरोखर मंडळी, जोडवळ पद्धत ही आज काळाची गरज आहे. कपाशी जर लागवड करायची असेल तर जोडवळ पद्धतीमध्ये भरपूर असा माल लागू शकते. आता एवढं हे झाड वाढल्यानंतर खाली माल आहे, शेंडा यांनी कट केलेला आहे आणि हा कच्चा माल भरपूर आहे याला, जसं आता बघू शकता इकडे. दादा या अजून इकडे. हे बघा मंडळी, जसं जसं जमिनीचा प्रकार आहे तसं तसं आता इथं आपल्याला माल दिसून येत आहे. जसं इथे बघू शकता, दाखवा इकडे, हे इथे आता बघू शकता, हे असा भरपूर माल इकडून असा दिसत आहे. त्याच्यानंतर अजून इकडे फिरू आपण पूर्ण. मंडळी, आम्ही शेताच्या मध्यभागी कपाशीचे पीक पाणी करता. बघा आता इथे सुद्धा भरपूर माल इथे लागलेला आहे. हे आहे जोडवळ पद्धतीचा खरा फायदा. बोंड सुद्धा मोठा आहे हे बघा, आणि खालपासून वरपर्यंत हे बघा आता इकडे सुद्धा भरपूर बोंड आहे. त्याच्यानंतर आता हे झाड बघू शकता दादा, हे दाखव. हे बघा, याला असा भरपूर माल बुडापासून लागला. म्हणजे इकडे तर 60-70 बोंडापर्यंत बोंडा, 50-60 तर सरासरी आहे. त्याच्यानंतर इकडे पाहतो म्हटलं तर, आणि कोणत्याही झाडाला पहा, जमीन चांगली असली आणि व्यवस्थित जर संगोपन आपण पिकाचं केलं तर नक्कीच उत्पादन हे खरोखर आपल्याला चांगलं येऊ शकते. असं चित्र हे सध्या इथं दिसून येत आहे. हे बघा, तर ह्या झाडाला शेंडा कट केल्यामुळे वरच्यावर शेंडा, मंडळी मी जे नेहमी सांगतो की जास्त वाढ झाल्यानंतर शेंडा कट करायचा. हे बघा, इथे शेंडा कट झालेला आहे. आता हा सरंग असा वाढून राहिलेला आहे आणि याला आता ताकदीने माल पकडणार आहे. बघा, याच्यात पाती गळली नाही, बोंड पकडतच चालले आहे. हे बघा, आता खालून सुद्धा भरपूर माल आहे. तर एकंदरीत मंडळी, जोडवळ पद्धत जी आहे ते खरोखर काळाची गरज आहे. आणि कपाशीची शेती जर करायची असेल तर खरोखर पूर्वनियोजन करून करायला पाहिजे. जमिनीची ताकद पाहून 2.5-5 घ्या, 3-6 घ्या, जसं याचं 3-6 आहे. आणि खरोखर मंडळी अतिशय सुंदर असं दृश्य या कपाशीचं इथं आहे. हे बघा, आता हे बोंडाची साईज पहा. हे आता बघू शकता आपण, हे बोंड बघा, शेंडा फुटला आणि यांनी 2 वेळा इथं प्लांट ग्रोथ रेग्युलेटरचा फवारा केलेला आहे, वाढ थांबवण्याचं औषध. आता हे बोंड साईज पहा, हे बघा किती मोठं बोंड इथं आलेलं आहे आणि भरपूर असे बोंड याला लागलेले आहे. अशी ही विलासभाऊ नागोशीची कपाशी आहे मंडळी. खूप छान वाटलं. सकाळपासून कपाशीचे प्लॉट पाहत आहे. विठ्ठल भाऊच्या शेतामध्ये चांगली कपाशी आहे, भरपूर बोंड आहे. त्याच्यानंतर हे विलास भाऊच्या शेतामध्ये आता पाहून राहिले आपण, खूप छान कपाशीला बोंड आहे. त्याच्यानंतर अजून इकडे दादा असा कोणत्याही तासामध्ये जरी पाहतो म्हटलं तर आता हे 6 फुटाचं अंतर पॅक होण्याच्या मार्गावर आहे. माल मात्र भरपूर लागलेला आहे. आणि हमखास या जोडोळ पद्धतीत मंडळी हमखास 100% मात्र कपाशीचं उत्पादन वाढते म्हणजे वाढते. ही काळ्या दगडाची रेख म्हणायला हरकत नाही आणि रिस्क नाही याच्यामध्ये. जसं आता इकडे पाहू शकतो आपण, हे बघा, तर हे एक झाड आहे आणि या झाडाला बघा, याला एक, दोन, तीन, चार, तीन बोंड झालीच आहे, चौथं बोंड लागून राहिला आहे. नंतर हे इकडे पण चालू आहे, इकडे आहे, इकडे आहे. शेंडा यांनी आता खुडला, कारण याला हवा सूर्यप्रकाश भेटल्यामुळे झाडे वाढतच गेलं. आणि खाली पण माल आहे, कोणत्याही झाडाला पाहतो म्हटलं तर बऱ्यापैकी माल लागलेला आहे. तर मंडळी, इथून पुढच्या वर्षी कपाशीचं नियोजन करताना अंतर मात्र 3 बाय 6 बाय 1 किंवा 2.5 बाय 5 बाय 1 असं घ्या. भेटू पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.